हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण ज्या टॉपिकवरती बोलणार आहोत तो खूपच जास्त महत्त्वाचा आहे आणि सध्याच्या काळामध्ये तर हे खूप वाढलेलं आहे. या गोष्टींमधून बऱ्याच महिला जात असतात आणि त्यामुळे त्यांचं वजन अजिबात कमी होत नाही. वजन कमी करण्यासाठी त्यांना खूप जास्त आटोक्याचे प्रयत्न करावे लागतात. तर त्यासाठीच हा स्पेशल असा एक डाएट प्लान मी खास महिलांसाठी घेऊन आलेली आहे. मेल फिमेल दोघंही हा डाएट प्लान फॉलो करू शकतात, असा सिम्पल आणि इझी डाएट प्लान आहे. पण हा डाएट प्लान जर तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो केला तर तुमचं देखील एका महिन्यामध्ये आठ ते दहा किलो वजन आरामात कमी होईल, जरी तुम्हाला थायरॉईड असेल तरी देखील. कारण हा थायरॉईडवाल्यांसाठी स्पेशल असा डाएट प्लानच मी बनवला आहे. बऱ्याचदा काय होतं, अचानक वजन वाढणं, थकवा जाणवणं, फर्टिलिटी कमी होणं, पिरियड्स इरेग्युलर होणं, अंगावरती सूज येणं, थंडीसाठी जास्त सेन्सिटिव्ह असल्यासारखं वाटणं, energy down, skin problem, skin खूप ड्राय होते, जॉईंट पेन होतं, कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होतो आणि खूप जास्त एनर्जी डाऊन झाल्यासारखं, थकल्यासारखं वाटतं. आणि मग आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरांना सांगतो की असं असं मला होत आहे. त्यानंतर जेव्हा तुमच्या T three, T four, T S H level जेव्हा तुमची चेक केले जाते, त्या टेस्ट तुम्ही जेव्हा करता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की तुम्हाला हायपोथायरॉइडिझमचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला थायरॉईड आहे. आणि मग आपण खूप टेन्शनमध्ये जातो की थायरॉईड म्हणजे नेमकं काय, तर त्या विषयावरती आपण नंतर बोलूच. पण आता सध्या आज आपण थायरॉईडबद्दल डाएट प्लॅन करून कसं झटपट वजन घर बसल्या तुम्ही देखील एका महिन्यामध्ये दहा किलोपर्यंत वजन कमी करू शकणार आहात, अशा पद्धतीचा हा डाएट प्लॅन आहे. तर खूप सोपा आहे आणि सगळ्यांना करता येईल असा इतका इझी असा डाएट प्लॅन आहे. अगदी बजेट फ्रेंडली आहे, खूप जास्त खर्चिक नाही आहे. त्यामुळे तुम्हाला देखील जर थायरॉईड असेल आणि तुम्ही जर तुम्ही देखील त्रस्त असाल की आता आपलं वजन कमीच होणार नाही म्हणून जर तुम्ही देखील टेन्शनमध्ये असाल तर आजपासून हे टेन्शन अजिबात येणार नाही. हा डाएट प्लॅन फॉलो करा संपूर्ण तीस दिवसांसाठी आणि रिझल्ट तुम्ही स्वतः येऊन कमेंटमध्ये देखील सांगाल की हो, आमचं वजन कमी होत आहे. कारण hundred percent tried and tested असा डाएट प्लॅन आहे. बऱ्याच लोकांचं या डाएट प्लॅनमुळे वजन कमी देखील झालेलं आहे. आठ ते दहा किलो तुम्ही आरामात कमी करू शकता हा डाएट प्लॅन फॉलो करून. तर मग ज्यांना थायरॉईड आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा डाएट प्लॅन तुम्हाला फॉलो करायचा आहे उद्यापासून आणि तीस दिवसांमध्ये मला रिझल्ट देखील सांगायचा आहे. चला तर मग डाएट प्लॅनला सुरुवात करण्याआधी पटकन एक लाईक करून टाका. सुंदर असे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत असते, पण तुम्ही काय करता, लाईकच करत नाही. एक लाईक करा म्हणजे मला त्याच्यातून मोटिवेशन मिळेल. एक लाईक करा आणि त्यासोबतच एक छानशी कमेंट देखील करा की तुम्ही देखील या समस्येमधून जात आहात का, तुम्हाला थायरॉईड आहे का आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. चला तर मग आता मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या डॉक्टरने तुम्हाला जे मेडिसिन सजेस्ट केलेले आहेत ते घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काहीही न करता तुम्हाला सगळ्यात पहिले ते मेडिसिन घ्यायचे आहेत आणि त्या मेडिसिन घेतल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनी तुम्हाला घ्यायचं आहे मॉर्निंग ड्रिंक. मॉर्निंग ड्रिंक तुम्हाला सांगणार आहे मी कोणतं घ्यायचं आहे. मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला दोन ऑप्शन देणार आहे. त्याच्यातलं सगळ्यात बेस्ट असं तुमच्यासाठी जर झटपट वजन कमी करणारं कोणतं ड्रिंक असेल तर ते म्हणजे कोरिएंडर सीड्स वॉटर. म्हणजे आपले जे धण्याच्या बिया असतात, धणे असतं, ते तुम्हाला पाण्यामध्ये उकळवायचं आहे आणि एक ग्लास दररोज तुम्हाला त्याचा घ्यायचा आहे. त्याच्यामुळे अर्थातच थायरॉईडवाल्यांचं मेटाबॉलिझम जे असतं ते स्लो असतं आणि त्यामुळेच त्यांना वजन कमी करण्यासाठी खूप वेळ लागतो. तर यामुळे या ड्रिंकमुळे तुमचं मेटाबॉलिझम जे आहे ते बूस्ट होतं, मेटाबॉलिझम वाढतं आणि तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत होते. तर मग दुसरं जे ड्रिंक आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुम्ही हे ड्रिंक एखाद वेळी नाही घेतलं तर दुसरं ड्रिंक तुमच्यासाठी आहे ते म्हणजे मेथीच्या दाण्याचं पाणी. आता मेथीच्या दाण्याच्या पाण्यासाठी तुम्हाला मे एक चमचा मेथी दाणे तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायचे एक ग्लास पाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी गरम करून ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. यामुळे देखील तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होतं. सोबतच या मेथी दाण्यांसोबत तुम्हाला थोडेफार चार पाच नीम पत्ते जे असतात, कडुलिंबाची पानं असतात ती घालायची आहेत. तुमची कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन राहते, मेटाबॉलिझम बूस्ट होतं, ब्लड शुगर लेवल जी आहे तुमची ती कंट्रोलमध्ये राहते. त्यामुळे हे दोनही ड्रिंक तुमच्यासाठी वजन कमी करण्यासाठी खूप बेनिफिशियल आहेत आणि बेस्ट आहेत. तर हे दोन ड्रिंक तुम्हाला मॉर्निंगमध्ये घ्यायचे आहेत. तुमचे मेडिसिन्स घेतल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनी, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला लगेचच नाश्ता करायचा नाहीये, नंतर अर्ध्या तासाने तुम्हाला नाश्ता करायचा आहे. नाश्त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता, ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी प्रोटीन आणि फायबर नाश्त्यामध्ये किंवा दिवसभराच्या संपूर्ण आहारामध्ये तुमच्या आहारामध्ये प्रोटीन आणि फायबर जास्तीत जास्त असावे याची तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे, ज्यामुळेच तुमचं वजन झटपट कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर आता ब्रेकफास्टचा जो पहिला ऑप्शन आहे, जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी तुम्ही एग घेऊ शकता. आता संपूर्ण तुम्ही दोन एग खाऊ शकता किंवा त्या एगचं तुम्ही फक्त एग व्हाईटचं कांदा टोमॅटो घालून तुम्ही त्याचं ऑमलेट बनवू शकता किंवा तुम्ही त्या अंड्यांपासून भुर्जी बनवू शकता आणि दोन ब्राऊन ब्रेडसोबत किंवा मल्टीग्रेन ब्रेडसोबत तुम्ही ते एगचे एगची जी भुर्जी आहे ती तुम्ही खाऊ शकता. हा झाला तुमच्यासाठी पहिला ऑप्शन प्रोटीन रिच, ज्याच्यामध्ये तुम्ही भाज्या वगैरे ॲड केल्या ऑमलेटमध्ये तर तुमच्या तुम्हाला त्याच्यातून फायबर देखील मिळणार आहे. आता दुसरा जो तुमच्यासाठी ऑप्शन आहे ब्रेकफास्टचा, त्याच्यामध्ये तुम्ही घ्यायचं आहे ग्रीक योगर्ट किंवा लो फॅट दही जे घरगुती आपण बनवतो ते जरी घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी ऑफ फ्रूट्स घालायचेत जे सीझनल असतील, जसं की बेरीज झाल्या, ॲपल झालं, अशा पद्धतीचे जे तुमच्या इथं अवेलेबल असतील द्राक्ष वगैरे ते फ्रूट्स त्याच्यात घालायचेत.
आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्याच्यात सीड मिक्ससुद्धा घालायचं आहे. सीड मिक्स मी तर फोटो दाखवते, तुमच्या लक्षात येईल सीड मिक्स म्हणजे काय असतं. बऱ्याचदा ड्रायफ्रूट्सच्या दुकानामध्ये हे मिळून जातं किंवा सीड मिक्स तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर नॉर्मल तुम्ही एक चमचाभर सनफ्लॉवर सीड्स, एक चमचाभर चिया सीड्स घालू शकता आणि एक चमचाभर पंपकिन सीड्स देखील त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि हे संपूर्ण फ्रूट्स आणि सीड्सचं जे मिक्सचर आहे ते तुमच्यासाठी खूप जास्त बेनिफिशियल ठरेल वेट लॉस करण्यासाठी. तर हा तुमच्यासाठी दुसरा ऑप्शन होता ब्रेकफास्टसाठीचा. आता जर तुम्हाला मिड मॉर्निंगला भूक लागली मिड मॉर्निंगला भूक लागली तर तुम्ही रोस्टेड जे फ्लॅक्सीड मिळतात हे तुमच्यासाठी वरदान ठरणार आहेत वेट लॉस करण्यासाठी. त्याचे बेनिफिट इथे व्हिडिओमध्ये सगळे मेन्शन करते, व्यवस्थित वाचा. आणि काय होतं, मी सगळं डिटेलमध्ये सांगायला तयारच असते, पण व्हिडिओ लॉंग झाला की तुम्हाला व्हिडिओ बघायचा कंटाळा येतो, त्यामुळे इथे स्क्रीनवरती मेन्शन करते, ते तुम्ही व्यवस्थित वाचा. फ्लॅक्सीड एक चमचा रोस्ट करून तुम्ही घ्यायचेत, सोबत तुम्ही घेऊ शकता एक ॲपल, किंवा मग हे नसेल तुम्हाला घ्यायचं तर नेक्स्ट तुमच्यासाठी जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. त्यामध्ये एक अक्रोड घेऊ शकता, पाच ते सात बदाम घ्यायचे आहेत आणि एक डेट्स जरी खाल्ला तरी देखील चालणार आहे. तर हे तुमच्यासाठी मिड मॉर्निंगचं जे स्नॅक्स आहे ते तुम्ही घ्यायचं आहे तुम्हाला भूक लागली तर. किंवा त्याऐवजी जर तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये काही प्यायचं असेल तर कोकोनट वॉटर आणि पुन्हा एकदा तुम्ही कोरिएंडर सीड वॉटर घेऊ शकता, जे थायरॉइडवाल्यांसाठी एक रामबाण उपाय आहे हंड्रेड पर्सेंट वेट लॉस करण्यासाठी आणि सोबतच फॅट लॉस करण्यासाठी, कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन करण्यासाठी. कारण बऱ्याचदा थायरॉइडवाल्यांमध्ये फर्टिलिटीचा इश्यू होतो, कोलेस्ट्रॉल प्रॉब्लेम होतात, असे पिरियड्स इरेग्युलर, या सगळ्या गोष्टींमुळे थायरॉइडवाल्या पेशंट ज्या असतात त्या खूप जास्त परेशान असतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचा डाएट व्यवस्थित फॉलो केला तर तुम्हाला नक्की शंभर टक्के रिझल्ट याच्यातून मिळणार आहे. चला तर मग चला तर मग नेक्स्ट आहे आपला लंच. तर लंचमध्ये देखील तुम्हाला हलकंसं असं काहीतरी घ्यायचं आहे जे फायबर रिच असेल, प्रोटीन रिच असेल असंच. तर आता लंचचा जो पहिला ऑप्शन आहे तो तुमच्यासाठी आहे तो म्हणजे ओट्सची खिचडी. हो, ओट्समध्ये तुम्हाला भरपूर फायबर आणि प्रोटीन मिळतात, त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर व्हेजिटेबल्स घालायचे आहेत, जसं की बीन्स असतील, वाटाणा असेल किंवा अशा भरपूर गाजर, ज्या कांदा, टोमॅटो, अशा भरपूर व्हेजिटेबल तुमच्या आवडीच्या तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. मशरूम देखील एक चांगला सोर्स आहे प्रोटीनचा, ते देखील तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. अशा पद्धतीचं मस्तपैकी ओट्सची खिचडी तुम्ही बनवायची आहे आणि ती खिचडी तुम्हाला रायता किंवा सॅलडसोबत काकडी, गाजर, टोमॅटो अशा पद्धतीचं स्पिनॅच लीव्ज असतील किंवा एक्सेट्रा सॅलडमध्ये जे तुम्ही ॲड करू शकता, जे तुम्ही खाऊ शकता आवडीनं, ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा आणि ते सॅलड आणि मस्तपैकी ओट्सची खिचडी एन्जॉय करा. किंवा ज्यांना आता ओट्सची खिचडी नाही खायची ते मल्टीग्रेन आट्याची भाकरी, म्हणजे जसं की ज्वारी, बाजरी, कोणतीही भाकरी जी तुमच्या घरात अवेलेबल असेल पीठ, ते तुम्ही त्याची भाकरी बनवू शकता. सोबत एक छोटी वाटी डाळ, सोबत एखादी भाजी. आता ज्या भाज्या तुम्हाला चालत नाहीत त्या भाज्या तुम्ही खायच्या नाहीत. आता व्हिडिओच्या एंडला मी सांगणार आहे की थायरॉईडवाल्यांनी कोणत्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे थायरॉईडवाल्यांनी कोणत्या गोष्टी अवॉइड करायच्या आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी एकदम बेस्ट ठरणार आहेत. तर लंचचा आपण आता दुसरा ऑप्शन बघूयात. भाज्या जसं की तुम्हाला सांगितलं, भाज्या तुम्हाला ज्या चालतात त्या तुम्ही खायच्या, ज्या भाज्या तुम्हाला चालत नाहीत एंडला तुम्हाला सांगणारच आहे कोणत्या भाज्या तुमच्यासाठी बेस्ट ठरणार आहेत आणि कोणत्या भाज्या तुम्ही अवॉइड करायच्या. जसं की कोबी, पालक, सोयाबीन, फ्लॉवर असेल किंवा ब्रोकोली असेल, यासारख्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. या भाज्या तुम्ही अजिबात खायच्या नाही आहेत. या सोडून तुम्ही तोंडली खाऊ शकता, भोपळा खाऊ शकता किंवा अशा बऱ्याच भाज्या आहेत ज्या तुम्हाला चालतात त्या तुम्ही खायच्यात, बाकीच्या भाज्या तुम्ही खायच्या नाही आहेत. मेथी वगैरे पालेभाज्या दुसऱ्या ज्या मार्केटमध्ये मिळतात त्या तुम्ही खाऊ शकता. तर याचबरोबर तुम्हाला जो नेक्स्ट ऑप्शन आहे तो म्हणजे मध्ये या दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही भाकरी, भाजी, डाळ आणि सॅलड या गोष्टी खाऊ शकता. नंतर नेक्स्ट जो तिसरा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही ब्राऊन राईस वापरायचा आहे. तुम्ही पांढरा भात, ज्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढू शकतं, पांढरा भात तुम्ही खायचा नाहीये, पांढरा भात अवॉइड करायचा आहे. पांढऱ्या भाताऐवजी तुम्ही क्विनोआ वापरू शकता किंवा तुम्ही ब्राऊन राईस आणून ठेवा, त्याचा चांगला तुम्हाला बेनिफिट होईल. खूप महाग मिळत नाही, दीडशे रुपयेच्या किलो याप्रमाणे मिळत असेल, त्यापेक्षाही कदाचित स्वस्तही मिळेल. तर तो आणून ठेवा आणि तोच भात तुम्ही महिनाभर खाऊन बघा, बघा तुमचं वजन झपाट्यास कमी व्हायला सुरुवात होईल. भातामध्ये तुम्ही पुलाव बनवू शकता या भाताचा, किंवा मूग डाळ टाकून खिचडी देखील बनवू शकता, भरपूर भाज्या टाकून. तर वाटाण्याचा पुलाव बनवा किंवा एखादी खिचडी बनवा, पण ब्राऊन राईसच वापरायचा आहे, पांढरा भात तुम्हाला खायचा नाहीये. पुन्हा एकदा इथे तुम्ही सॅलड किंवा रायता बनवून घेऊ शकता. तर हा झाला तुमचा लंच. लंच नंतर तुम्हाला आता जर समजा इव्हनिंगला जर काही भूक लागली तर इव्हनिंगला तुम्हाला आवर्जून ग्रीन टी दररोज घ्यायची आहे किंवा हर्बल टी कोणतीही तुम्ही आणा आणि त्या घरात आणूनच ठेवा, त्या तुमच्यासाठी खूप जास्त बेनिफिट देणार आहेत तुम्हाला वजन कमी करण्यासाठी, तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी ग्रीन टी, हर्बल टी जास्त फायदेशीर ठरणार आहे. आणि हो, जर तुम्हाला चहा घ्यायची सवय असेल तर तुम्ही दुधाचा चहा घेणं बंद करा, त्याऐवजी तुम्ही ग्रीन टी घ्या. कॉफी देखील तुम्ही घेऊ घेऊ नका, ती तुम्हाला सूट करणार नाही. तुम्ही एकतर ग्रीन टी घ्या किंवा कोणताही हर्बल टी घ्या, बघा तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होणार आहे. काही एक्स्ट्रा अजून खायचं असेल तर तुम्ही एखादं फ्रूट घेऊ शकता, त्याच्यामध्ये मस्क मेलन, वॉटरमेलन, ॲपल यासारखं कोणतंही फ्रूट, पपई झाली, तुम्हाला जे फ्रूट खायचं असेल एखादं फ्रूट तुम्ही बाउल भरून खावा.
नंतर तुम्हाला डिनर करायचा आहे साडेसहाच्या आत. हो, तुम्हाला रात्रीचा डिनर लवकर करायचा आहे, कारण ऑलरेडी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप आटोक्याचे प्रयत्न करावे लागतात आणि रात्री जर तुम्ही या कंडिशनमध्ये उशिरा जेवला तर तुमचं जेवण अजिबात पचणार नाही. व्यवस्थित पचन झा-, झालं नाही तर मग आपलं शरीर जे आहे ते फॅट स्टोअर करतं, म्हणजेच चरबी साठवतं आणि चरबी साठवू नये म्हणून आपण लवकर जेवायचं आहे. झोपायच्या तीन तास आपल्याला आधी जेवायचं आहे. यावरती देखील एक व्हिडिओ मी शेअर केलेला आहे चॅनलवरती की रात्री झोपायच्या आधी पंधरा मिनिट तुम्ही कोणत्या चुका जर बदलल्या तर तुमचं वजन झपाट्यास कमी होईल. हो, दिवसभराच्या आहारामध्ये आपण कितीही डाएट केला, कितीही प्रॉपर आपण व्यायाम केला तरी जर रात्रीच्या सवयी तुमच्या चुकीच्या असतील तर तुमचं वजन कमी होणार नाही, उलट शरीर जे आहे ते चरबी साठवायला सुरुवात करेल. म्हणून रात्रीच्या त्या सवयींसाठी हे त्याचं थंबनेल आहे, तो व्हिडिओ देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो जाऊन नक्की चेक करा. तर वळूयात आपल्या रात्रीच्या डिनरकडे. रात्रीच्या डिनरमध्ये तुम्हाला गोष्टी व्यवस्थित घ्यायच्या आहेत, लवकर खायच्या आहेत. साडेसहाच्या आत तुमचा डिनर झालाच पाहिजे जर तुम्हाला महिन्याभरात दहा किलो वजन कमी करायचं असेल तर, कारण आपलं तीन तास आधी आपण जेवलो तर आपलं पचन चांगलं होईल आणि चरबी अजिबात साठणार नाहीये. तर मग डिनरमध्ये काय घ्यायचं? डिनरमध्ये आपल्याला हलकं आणि पचायला सोपं असंच अन्न घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पहिला जो ऑप्शन आहे तो म्हणजे मूग डाळीचा चिला. हो, याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे प्रोटीन भरपूर. जसं की मी तुम्हाला सांगितलं, थायरॉईडवाल्यांना प्रोटीन आणि फायबर जास्त खायचं आहे, म्हणजे तुमचं वजन पटपट कमी होईल. तर आता याच्यामध्ये तुम्ही गाजर किसून घालू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही, अ, कांदा वगैरे घाला, टोमॅटो घाला, अ, अजून ज्या व्हेजिटेबल तुम्ही किसून याच्यात घालू शकता ते घाला. बटाटा खायचा नाहीये, बटाटा ऑलरेडी वजन वाढवतो. तर बाकीच्या व्हेजिटेबल तुम्ही ज्या तुम्हाला चालतात, पुन्हा एकदा सांगते, त्याच खायच्यात. डॉक्टरनी ज्या सजेस्ट केल्या असतील की या अवॉइड करा, त्याच खायच्यात. अ, तर मग आता याच्यामध्ये त्या व्हेजिटेबल घालून मूग डाळीचा चिला बनवायचा आहे. दोन चिला तुम्ही रात्री खाऊ शकता. त्याच्यासोबत कोकोनट चटणी खावा किंवा, अ, कोणतीही चटणी जी तुमच्या घरात बनते ती तुम्ही त्या चिल्यासोबत एन्जॉय करा. दुसरा जो ऑप्शन आहे तुमच्यासाठी तो म्हणजे पनीरचं सँडविच. पनीर तुम्हाला इथे वीस ग्रॅम पनीर घ्यायचं आहे. जसं चीज स्लाइसची जी अशी आपण आडवी जी, अ, स्लाइस असते तशा पद्धतीची पनीरची स्लाइस करायची आहे. त्याच्यामध्ये ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेड वापरा. कांदा, टोमॅटो या जी स्लाइस करतो आपण त्या पद्धतीची स्लाइस करा, काकडीच्या स्लाइस करा, त्या त्याच्यामध्ये ॲड करा, म्हणजे फायबर आणि प्रोटीन तुम्हाला एकत्र मिळेल. पनीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, चांगलं आहे तुमच्यासाठी ते.
तर ते सँडविच तुम्ही रोस्ट करून मस्तपैकी ते सँडविच तुम्ही एन्जॉय करायचं, एक सँडविच. झालं तर मग रात्री आता डिनर झाल्यानंतर तुम्हाला झोपायच्या आधी, आता तुम्ही दहा वाजता झोपत असाल तर झोपायच्या पंधरा ते वीस मिनटं आधी तुम्हाला एक ड्रिंक घ्यायचं आहे जे फॅट कटर ड्रिंक असणार आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्ही कोरिएंडरचं वॉटर घेऊ शकता किंवा तुम्ही जिरा अजवाईनचं वॉटर घेऊ शकता. हे दोन वॉटर तुम्ही घेऊ शकता. किंवा मग तुम्हाला एक थर्ड ऑप्शन आहे टर्मरिक टी. टर्मरिक टी कशी बनवायची तर त्याची रेसिपी तुम्ही पाहू शकता यूट्यूबवरती. आणि टर्मरिक टी बनवायची आहे, त्याचा तुम्हाला स्किनसाठी, ओव्हरऑल बॉडीसाठी खूप चांगला बेनिफिट होतो. वेट लॉस तर होतच होतं, पण तुमची स्किन देखील ग्लो जर तुम्हाला करायची असेल नॅचरली आतून, तर हे टर्मरिकचं जे टी आहे ते रात्री तुम्हाला चांगला बेनिफिट देईल. तर हा होता डाएट प्लान संपूर्ण दिवसभराचा. आता जाणून घेऊया तुम्हाला कोणत्या गोष्टी खायच्या नाही आहेत आणि कोणत्या गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या असतील वजन कमी करण्यासाठी. मी तुम्हाला सांगितलं कोबी, फ्लॉवर, ब्रोकोली, पालक किंवा सोयाबीन यासारख्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत, त्या तुम्हाला खायच्या नाही आहेत. दुसरं म्हणजे नॉर्मल जे आपलं रिफाईंड तेल असतं त्याच्यापेक्षा तुम्ही कोकोनट ऑइल वापरा किंवा नॅचरल जे देशी गाईचं तूप असतं ते तुम्ही थोडं थोडं वापरू शकता तुमच्या भाज्यांमध्ये. तेल तुम्हाला ऑलरेडी कमीच खायचं आहे कारण कोलेस्ट्रॉलचा तुम्हाला प्रॉब्लेम असतो, पण तेलामध्ये जर तुम्हाला बेस्ट तेल जर ठरेल वजन कमी करण्यासाठी तर ते कोकोनट ऑइल असेल. नेक्स्ट म्हणजे हा असतो तो तुम्ही प्यायचं टाळायचं आहे, तुम्हाला कॉफीसुद्धा टाळायची आहे. त्याऐवजी तुम्ही ग्रीन टी किंवा हर्बल टी घ्या, तुम्हाला फॅट लॉसला, वेट लॉसला ते हेल्प करेल. प्रोटीन रिच तुमचा डाएट असावा. प्रोटीनमध्ये तुम्ही अंडी, पनीर किंवा जे आपले चणे असतात, ब्लॅक चणे, व्हाईट चणे, राजमा यासारखं सॅलड रिच प्रोटीन तुमच्या आहारामध्ये नक्की तुम्ही इन्क्लूड करा, तुम्हाला फायदा होईल. पांढऱ्या भाताऐवजी तुम्ही ब्राऊन राईस खायचा आहे किंवा ज्वारी, क्विनोआ यासारख्या गोष्टी तुम्ही खायच्या आहेत. नेक्स्ट म्हणजे सेलेनियम रिच गोष्टी, म्हणजे ज्याच्यामध्ये सेलेनियम जास्त आहे अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला आहारामध्ये जास्त खायच्या आहेत. म्हणजे ग्रीन मूग, ग्रीन मूग, ब्राऊन राईस आणि क्विनोआ याच्यामध्ये सेलेनियमची मात्रा जास्त असते, ते तुम्हाला वजन कमी करण्यासाठी जास्त हेल्पफुल ठरणार. दही तुम्हाला तुमच्या आहारामध्ये जास्त खायचे, दह्यामध्ये आयोडीन भरपूर असतं, आयोडीन आणि सेलेनियम रिच गोष्टी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये जास्त इन्क्लूड करायच्या आहेत. नेक्स्ट म्हणजे नट्स खायचे तुम्हाला, सीड मिक्स जे असतं, जे वेगवेगळे सीड्स मिळतात मार्केटमध्ये, जसं की सनफ्लॉवर सीड, चिया सीड्स आणि पंपकिन सीड्स, हे सीड्स तुमच्यासाठी बेनिफिशियल ठरतील वजन कमी करायला आणि तुम्हाला फुलफिल ठेवतील, पोट चांगलं भरलेलं राहील. तुम्हाला पीनट्स म्हणजे शेंगदाणे खाणं अवॉइड करायचे, शेंगदाणे खायचे नाहीयेत. सोबतच चिकन तुम्ही तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा, झिंक जास्त असतं, झिंक, सेलेनियम आणि आयोडीन तुमच्यासाठी बेस्ट ठरणार आहे वजन कमी करण्यासाठी. तर हा होता संपूर्ण डाएट प्लॅन आणि ही संपूर्ण लिस्ट होती जे तुम्हाला खायचं आहे, तुमच्यासाठी काय बेनिफिशियल आहे आणि काय तुमच्यासाठी तुम्हाला अवॉइड करण्याची गरज आहे, त्या सगळ्या गोष्टी देखील तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या आहेत.
व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे त्याच्यासाठी क्षमस्व, पण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती, महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पोहोचवणं जास्त गरजेचं होतं. त्यामुळे आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हे रुटीन तुम्ही संपूर्ण महिनाभरासाठी फॉलो करून बघा. आठवड्याभरातच तुमचं एखाद दोन किलो वजन कमी झालेलं असेल आणि तुम्हीच मला कमेंटमध्ये येऊन सांगाल की हो, माझं वजन कमी होत आहे. तर हा डाएट नक्की फॉलो करून बघा, शंभर टक्के तुम्हाला याच्यातून फायदाच होईल. एक लाईक करा जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल आणि सबस्क्राईब देखील करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. चला तर मग भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.